संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा आणि शंभूराजांच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे महाराष्ट्र. शाहूंच्या पुरोगामी लढ्यांचा, बाबासाहेबांच्या लेखणीचा, अण्णाभाऊ साठेंच्या लोककलेचा, महात्मा फुलेंच्या क्रांतीचा वारसदार म्हणजे महाराष्ट्र. इतिहासाचा साक्षात्कार, समतेचा प्रसार आणि अखंड भारताचा आधार म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दिनदुबळ्या दलितांचा, 109 हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या माझ्या जिगरबाज मावळ्यांचा महाराष्ट्र. अशा स्वर्गाहून प्रिय असणाऱ्या महान राष्ट्राला वंदन करून मी Prasad Umesh Khedkar, इयत्ता 6वीचा विद्यार्थी. आपणा सर्वांना माझा विषय समजलाच असेल. होय, मी असा घडवुया महाराष्ट्र या विषयावर बोलणार आहे. मित्रांनो, जो महाराष्ट्र शिवरायांच्या इतिहासाने ओळखला जातो, ज्या महाराष्ट्राने स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारक दिले, समाज सुधारण्यासाठी अनेक समाज सुधारक दिले आणि ज्या महाराष्ट्राने स्वातंत्र्यानंतर 63 वर्षात शेती, उद्योग, कला, क्रीडा, शिक्षण या क्षेत्रात भरीव कामगिरी केली, आज त्याच महाराष्ट्रात असा घडवुया महाराष्ट्र हा विषय वक्तृत्व स्पर्धांमध्ये घ्यावा लागतोय. काय असेल कारण? मित्रांनो, मी माझ्या अल्पज्ञानाने काही कारणे इथे मांडू इच्छितो. मित्रांनो, शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्यात अनेक जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने राहत होते. पण आज जाती जातींमध्ये, धर्मा धर्मांमध्ये भांडणं होताना दिसून येतात. जिजाऊ मासाहेबांच्या प्रेरणेने या महाराष्ट्रात अनेक रणरागिणी तयार झाल्या. पण आज खरंच महिला सुरक्षित आहेत का? देशाला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणारा उभ्या जगाचा पोशिंदा शेतकऱ्याला हमीभाव मिळालाय का? त्याच्या आत्महत्या थांबल्यात का? अहो, बिहारसारख्या राज्यातील तरुण UPSC द्वारे अधिकारी होत असताना आपल्या महाराष्ट्रातील तरुण जयंत्या, निवडणुका साजऱ्या करण्यात मशगूल आहेत. या तरुणांना आपल्या भविष्याची जाणीव आहे का? कदाचित हे प्रश्न अनुत्तरित राहिल्यानेच आज असा घडवुया महाराष्ट्र हा विषय आयोजकांनी निवडला असावा असं मला वाटतं. अहो, महाराष्ट्र घडवणे हे काय एक दोघांचे काम नाही, त्यासाठी गरज आहे सामूहिक प्रयत्नांची. समर्थ रामदासांनी म्हटलेच आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे. ज्याप्रमाणे शिवरायांनी मावळ्यांना संघटित करून स्वराज्य स्थापन केले, क्रांतिकारकांनी देशभक्तांना संघटित करून स्वातंत्र्य मिळवले, त्याचप्रमाणे सध्या महाराष्ट्राला गरज आहे शिवरायांसारख्या दूरदृष्टी नेतृत्वाची आणि स्वामिनिष्ठ मावळ्यांच्या साथीची. यासाठी भावी पिढी संस्कारक्षम आणि राष्ट्रप्रेमाने अतोनात भरलेली निर्माण झाली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने राष्ट्र घडू शकेल.
मित्रांनो, भौगोलिक विविधतेने नटलेल्या महाराष्ट्र भूमीने राज्याच्या विकासात मोठा वाटा उचलला आहे. पण आज स्वातंत्र्यानंतर 63 वर्षानंतर एवढी धरणे बांधूनही सर्व भागांना 12 महिने पाणी पोचत नाही. तर एकीकडे पूर आल्यानंतर पाणी वाया जाण्याबरोबरच जीवित आणि वित्तहानी होतेच. हा विरोधाभास मिटवण्यासाठी नदीजोड प्रकल्प, शेततळी, बंधारे बांधणे यासारखे प्रकल्प नुसते जाहीर न करता ते पूर्णत्वास नेले पाहिजेत. मित्रांनो, आज शिक्षण व तंत्रज्ञानात प्रचंड प्रगती झाली हे खरे, परंतु आजच्या तरुणांना एवढे शिक्षण घेऊनही पुरेसा रोजगार नाही. उद्याचे भविष्य जर असे अधांतरी राहणार असेल तर या शिक्षणाचा काय उपयोग? यासाठी मोठ्या उद्योगांबरोबरच लघु कुटीरोद्योगांनाही चालना दिली पाहिजे आणि गांधीजींनी दिलेला खेड्याकडे चला हा नारा यशस्वी केला पाहिजे. मित्रांनो, ज्या राष्ट्रातला शेतकरी सुखी ते राष्ट्र प्रगत मानले जाते. कारण आपण पाहतो, दुष्काळ पडला की सर्वच अर्थव्यवस्था कोलमडते, कोटींचे व्यवहार होणारे शेअर मार्केट ढासळते. म्हणूनच महाराष्ट्राला पुन्हा महाराष्ट्र घडवायचे असेल तर शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळालाच पाहिजे. मित्रांनो, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण वेळेच्या मर्यादेचे भान ठेवता खऱ्या अर्थानं महाराष्ट्र घडवायचं असेल तर नुसते भाषण करून चालणार नाही, तर त्याला प्रत्यक्ष कृतीची जोड द्यावीच लागेल. जाता जाता माझ्या महान राष्ट्रासाठी एवढाच संदेश देऊ इच्छितो. बळीराजा मनसोक्त हसावा, तरुण माझा रिकामा न बसावा, खेड्यातही कुटीरोद्योग असावा, संपन्न समृद्ध महाराष्ट्र दिसावा, संपन्न समृद्ध महाराष्ट्र दिसावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.